रत्नागिरीकरांचा परश्या आणि शंकर. उजवीकडे पळायला येतोय वेगाचा बादशाह परश्या आणि डावीकडे पळायला येतोय कोसुमकरांचा लाडका शंकर. जो शंकर मागील अनेक वर्ष शिवा शंकरच्या जोडीत पळत होता. गेल्या वर्षीपासून शंकरच्या जोडीला परश्या आला.
आज बांधायला पाहिजे होतं
हा, नेऊन द्या, नेऊन.
शंकर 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 काय कसा करतोय?
जोडी नीट उभी करून घ्या. पंच तुमच्यासाठी माईक पाठवलाय तो घ्या. फक्त वेळ सांगायपुरता तो चालू करा, एरवी बंद ठेवा.
आज शंकर काय झालं?
माहिती नाही पाऊस कुठं आहे, कशाला ती छत्री उघडली बाहेर? पाऊस कुठं आहे? ए शंकर परश्या! अतिशय सुंदर जोडीची सुट्टी झाली आहे. बघा कसा बाहेरनं परश्या जातो, फिरव फिरव फिरव. आहा, कसा बैल बोलला बघा जागेवर. याला म्हणायचं टन, याला म्हणायचं परतान. आला आला परश्या आला. पंच वेळ सांगा, माईकवर सांगा.